घालून या स्तंभ फोडी, ऐशी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचून. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मयी स्वरूप असणारी अधिकार संपन्न साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. विढाला विढाला. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या देहूतील मालकांचा आहे. मालक या अभंगाद्वारे नमूद करतात की भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा किती दयाळू आहेत. करुणाघन आहे, वात्सल्य सिंधू आहे, करुणा वत्सल आहे. भक्तांसाठी एवढा कृपाळू की भक्तांनी हाक मारल्याच्या नंतर तो धावत येतोय, उडी घालतोय. धावोनिया घाली कव, मिठी पण घालतोय. पुन्हा हाक मारल्याबरोबर उडी, पण स्तंभ फोडणे, ज्या कामाकरता हाक मारली ते काम करून देणे. कोण आहे ऐसा? ऐशी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचून. तो विटेवरचा जगाचा मालक आहे, तो फार कृपाळू आहे. करीता ठव धावोनिया घाली कव, कव घालतोय. कव या शब्दाचा अर्थ मिठी. आपल्याकडे सणावाराला, लग्नाकार्यात फार दिवसानं भेट झाल्याच्या नंतर समवयस्क मित्र असतात, ते एकमेकाला मिठी मारतात, आलिंगन देतात. बऱ्यापैकी मिठ्या सांगितल्या, पण विटेवरचा मालक भक्ताला जी मिठी मारतो ती आगळी वेगळी मिठी आहे. पाळण्यात रडत लेकराचा रडण्याचा आवाज ऐकावा, आई हातातलं काम सोडून देते आणि त्या पाळण्याकडे धाव घेते आणि त्या पाळण्यातल्या आपल्या बालकाला उचलते, हृदयाला लावते, डोक्यावरचा पदर त्याच्या अंगावर टाकते, चोळीचं बिरडं सोडते, त्याच्या मुखात स्तन देते आणि पाठीला थापटवते, बाळा दोन तासापासून झोपला होतास रे, तुला भूक लागली असेल बाळा, तू आता स्तनपान कर. जितक्या श्रद्धेनं आपल्या लेकराला आई मिठी मारते तितक्या श्रद्धेनं पंढरपुरातला मालक भक्ताला मिठी मारतोय. धावोनिया घाली कव तुका मने गीती गाता, नामे द्यावे सायुज्यता.
चार मोक्ष सांगितले पुराणात, त्याच्यापैकी सायुज्यता नावाचा मोक्ष, त्याच्या नामाचे पवाडे गायले, त्याच्या कीर्तीचे पवाडे गायले, त्याचं वर्णन केलं, त्याचं भजन केलं की सायुज्यता नावाचा मोक्ष हा जगाचा मालक प्रदान करतो. हा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठाला विठाला. मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने एवढा मोठा भव्य दिव्य उत्सव तुम्ही पंढरीतल्या मालकाचा करता. पांगरी गाव ना लाला, चांगेफळ, सेनगाव तालुक्यातील हिंगोली जिल्ह्यातील हे चांगेफळ छोटंसं गाव. मला वाटते डॉक्टर साहेब पाच पन्नास घरांचं गाव असावं, एकदम छोटंसं, चाळीस घरं आहेत. घरं चांगले दिसले, पण एवढा मोठा उत्सव करतात ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाचा उत्सव. त्या उत्सवामध्ये मृदंगाचार्य, महाराष्ट्राच्या मातीला लाभलेली बुलंद तोफ भरतजी महाराज पठाडे, त्यांनाही तुम्ही या ठिकाणी मोठं श्रद्धेनं आमंत्रित केलंय. मोठी माणसं आहात तुम्ही. महाराष्ट्राच्या मातीला लाभलेल्या बुलंद तोफी इथे असलेल्या दोन गायन क्षेत्रातले तज्ज्ञरत्न आदरणीय किशोरजी महाराज दिवटे असतील, आदरणीय पंढरीनाथजी महाराज कदम असतील, प्रख्यात महाराष्ट्राच्या मातीला लाभलेल्या गायन क्षेत्रातल्या बुलंद तोफी आहेत त्या, त्यांनाही तुम्ही एक छोटंसं गाव असताना सुद्धा आमंत्रित केलंय. तुम्ही किती मोठी माणसं आहात. बाकी नामदेव महाराज असतील, आदी करून सर्व इनेकरी बाबा असतील, चोपदार असतील, मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या साऊंड सिस्टीमवाले, हे कॅमेऱ्यावाले, मोठा कॅमेरा लावला, बऱ्या बऱ्याच्या लग्नात पण नसतो हा कॅमेरा, तुम्ही सप्ताह लावला, किती मोठी माणसं आहात. उपस्थित आपला अमूल्य वेळ खर्च करून आलेली तुम्ही श्रोते जनार्दन, तुमच्या चरणी गिरगावकराचा नाक घासून प्रणाम. तारखेच्या संदर्भामध्ये तुम्हा गावकऱ्यांच्या वतीने नामदेव फर्निचर सर्वांना ज्ञात आहे हिंगोली कॉर्नरला, त्या नामदेव फर्निचरचे सर्वे सर्व आदरणीय विकासजी जयस्वाल गावकऱ्यांच्या वतीनं मला संपर्क करीत होते. काय नाव होतं त्यांचं? आनंदरावजी मुटकुळे.
त्यांनी यांना कॉल केला, विकासरावांना, त्यांनी मला केला, मला इथे येण्याचा योग आला. इथे येत असताना या महाराष्ट्राच्या मातीला वारकरी संप्रदायात लाभलेले आधार्यू, त्याच्यापैकी संत शिरोमणी नामदेवराय यांच्या पदस्पर्शाने पुनीत असणारं हे पवित्र अधिष्ठान, जिथे वस्त्र समाधी आहे, अशा परमपावन समाधीचंही मला दर्शन झालं. आजचा पर्वकाळ आहे. अष्टादश वारकऱ्यांपैकी आज एका वारकऱ्यांचा उत्सव आहे. ते वारकरी संत रविदास महाराज. अशा परमपावन विटेवरच्या मालकाने अंतःकरणात ठेवलेली सद्भक्त सद्गुरू रविदास महाराज, आपण त्यांना जुन्या भाषेत रोहिदास किंवा रविदास, प्रचलित दोन्ही नाव आहेत. अशा परमपावन संतांच्या चरणी सुद्धा साष्टांग प्रणिपात करतो आणि माझ्या अभंगावर येतोय. विठाला विठाला. हके सरशी उडी घालून या स्तंभ फोडी. हाक मारल्याच्या नंतर देव धावत येतोय, उडी घालतोय. मला असं वाटतंय दोन फरक सांगतो, माणसातला आणि देवातला. माणसं समोरच्यानी हाक मारल्याच्या नंतर काम ऐकायचं का न ऐकायचं त्याच्या वेगळ्या पद्धतीनं त्याचा दर्जा तपासतात. देवही तपासतो, पण देवाकडे एकच दर्जा आहे, फक्त भाव. देवा कारणे भाव तस्मात, तुका म्हणे आन विठोबाची,
तुका म्हणे आन विठोबाची, तुका म्हणे आन विठोबा.
ओ काही नलगे भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची, तुका म्हणे आन विठोबाची.
काही नलगे भावची कारण,
तुका म्हणे आन विठोबाची, तुका म्हणे आन विठोबाची, विठोबाची
विठोबाची.
काही नलगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची भाव. देव भावाचा भुकेला, फक्त भाव लागते, श्रद्धा पाहिजे, श्रद्धा पाहिजे. मला असं वाटतंय पुन्हा जराशे पुढं पुढं सरकले तर बाकीच्यांना जागा मिळालो. लोकांनी वाटून वाटून आलं पाहिजे. एकाच कीर्तनाला एवढी गर्दी कशाला करायची? सरका पुढं लालाजी, सरका पुढं, सरका. या मागची या माणसं पुढं. हो बाबा, असे मोकळे बसा काय त्या धुरावरी केल्यावानी. सरका इकडचे कोपऱ्यात. अहो टोपीवाले इकून या तुम्ही, असे इकून या.
इथं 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 टाळ काऊन काढायला, इथं उभं राहा ना, दिवटे बुवाच्या बाजूला उभे राहा. सरका सरका, असे पुढे पुढे सरका. काय तिथं काय बॉम्ब पडतो का? सरका ना पुढं पड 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 पड. मी काय मतदान मागायला आलो का तुम्हाला? विढाला विढाला विढाला. देव भक्त भक्ताचा भाव तपासतो आणि त्याला आवडेल असा भाव असला की तो हाकेला धावतो. माणसाचं तसं नाही. समोरच्यानं काम सांगितल्याच्या नंतर त्याचं ऐकायचं का न ऐकायचं हे खूप चष्म्याचे काच पुसू पुसू त्याला पाहतात. पहिला बघतात पैशावाला आहे का, तो श्रीमंत असून आपल्या फायद्याचा आहे का, आपल्या फायद्याचा असून आपला नातेवाईक आहे का, आपल्या जातीचा आहे का, कधी आपल्या उपयोगात येईल का, अशा सगळ्या गोष्टीनं तपासणारी आणि मग काम ऐकणारी हरामखोर जात काही ठराविक लोकांची. देव काम करत असताना जात पाहत नाही, त्याचा धर्म पाहत नाही, त्याचा पंथ पाहत नाही, त्याचं कुळ पाहत नाही, त्याची गरिबी पाहत नाही, त्याची श्रीमंती पाहत नाही. कालासाठी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, रात्र दिवस, घर दार बंगला, काही झोपडं काही बघत नाही.
तिष्ठे भाव भक्ती देखोनिया देखोनिया, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया
देखो निया तिष्ठ भाव भक्ती देखो निया, देखो निया इष्ट भाव भक्ती देखो निया.
ऊच नीच काही नेने भगवंत, ऊच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया देखोनिया, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया.
क्या बात है.
हो उच्च नीच काही नेने भगवंत, उच्च नीच काही नेने भगवंत, इष्ट भाव भक्ती देखो निया, इष्ट भाव भक्ती देखो निया,
देखोनिया.
देखो.
मोठा किंवा लहान ह्या गोष्टीचा विचार पंढरीतला मालक करत नाही. तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. आपण सगळा विचार करतो, राग येऊ देऊ नका कोणाला, पण परमार्थातला जरी असला तरी आपल्या ग्रुपमधला आहे का? आपल्या ग्रुपमधला नसल तर त्याला इतकं डिवरेवानी पाहते जसं दाहीच जन्माचं याच्या बापाचं कर्ज होतं त्याच्या बोकांडीवर. विढाला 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 विढाला.
हो.
देवाची ती वृत्ती नाही, देव फक्त त्याचा भाव पाहतो. आपण दुसरा एक मुद्दा सांगतो, काम ऐकत असताना मी सुद्धा तुमच्यात आलो बर का, मी कीर्तन करतो म्हणजे फार शान आहे का? नाही, फक्त तुमच्या मधलाच एक शास्त्राचा पुराणाचा अभ्यास करून तुमच्या पुढे बसलेला पारमार्थिक क्षेत्रातला डॉक्टर साहेब मी एक शिक्षक आहे. नाही तर बाकी तुमच्या सारखंच माझं सुद्धा वागणे. काय वेगळा बदल आहे माझ्यात? काय बदल आहे? संतात आणि माणसात फार मोठा बदल असतो. समुद्र नदी नवे पैगा, पाषाण म्हणू नये लिंगा, संत नवती जगा मानसाच्या सारिखी. तेव्हा संतात फार मोठा बदल आहे. आपण माणसं आहोत, आपण सुद्धा विचार करतो की आपण समोरच्या व्यक्तीचं काम ऐकतो पण तो आपल्याला काही देईल का? विटेवरच्या मालकाला पैशाचा संबंध नाही. त्याचे पायी घाला मिठी, मोल नेघे जगजेटी, भावा एकासाठी खांदावा हे आपुल्या. पैसे घेत नाही आणि कामही फुकट करत नाही. पैसे याच्याकरता घेत नाही कारण पैसे जिच्या ताब्यात आहेत तिला लक्ष्मी म्हणतात, आणि लक्ष्मी नुसती पत्नी नसून त्याची दाशी आहे. पाय धुवावयाच्या दैवा पात्र झाली. आपण जिंच्या जिच्यासोबत लग्न करतो त्या आपल्या पत्न्या आहेत. जर तुम्हाला परीक्षा बघायची असेल तर घरी गेल्यावर उद्यापासून एकच म्हणायचं, ए दासी, ए दासी पाणी घे ग. आणि दोन चार दिवसानं या शब्दाचा काय परिणाम होतो मला फोन करून सांगा. बायकोला जर म्हणले तुम्ही, ए दासी, ए ऐकलं का ग दासी, मान्य करील का बायको आपली? नाही करू शकत. महाराज विश्वात कोणाला किती पैसे द्यायचेत हे जिच्या हातात आहे तिला लक्ष्मी म्हणतात. पुराणात प्रचलित शब्द आला, आळंदीच्या मालकांनी तो शब्द प्रचलित केला, खूप संतांनी. पाय धुवावयाच्या दैवा पात्र झाली. दास्यत्व हे दासीपण स्वीकारण्यासाठी आधी अभिमान सोडून दिलता. अभिमान सांडोनी पांडवा, गोड सांगतात मालक. पहिला अभिमान जाळून टाकला. पत्नी जरी असेल तरी दास्यत्व करायचं असेल तर अभिमान संपला पाहिजे. मग पायाची दासी झाली. मग एवढी श्रद्धा लक्ष्मीची देवावर असेल तर लक्ष्मीकडचे पैसे ती मालकाला का देणार नाही? म्हणून त्याला पैशाची गरज नाही, पैसे घेत नाही आणि फुकट करीत नाही. याचा एक अर्थ आहे त्याला भाव लागतो. आणि ज्याचा सात्विक सदाचारी पुण्यशील भाव आहे त्याचं तो काम ऐकतो. आम्ही जरी कीर्तन सांगत असेल तुम्हाला, मोठा बेंबीचा देठ तानू तानू, तरी आमचेही काम ऐकणार नाही. का? का आम्ही सुद्धा एका स्वार्थानं बरबडलोत. ते त्या भक्तांचं काम ऐकत आहे. तेची संत
तेची संत
तेची संत
तेची संत तेची संत तेची संत तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले, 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 ज्यांचा हेत
ते ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले. हो तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले.
तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले, नेनती काय टोना टोना नामस्मरण वाचो.
तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली. किंवा भक्ताईशे जाना जिदिही उदास, गेली आशा पास निवारोनी. किंवा विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता.
सोडिला संसार, सोडिला संसार,
सोडिला संसार, सोडिला संसार.
माया तयावरी फार, माया तयावरी फार, धावे चाले मागे मागे, सुख दुःख साये अंगे.
हरी माया तयावर फार, माया तया वरी फार, धावे चाले मागे मागे,
सुख दुःख साये अंगे.
चाले मागे हरी राम.
वा, लग्न केलं यालाच नुसता संसार म्हणते तर असं नाही बरं का, बाकीच्या पसाऱ्याला पण संसार म्हणते. म्हणजे हे पुरावा असं लोक म्हणतील की जे घोड्यावर बसलाय त्यालाच लागू होतोय. नाही, जे घोड्यावर बसले नाही त्याला पण लागू होतोय. घोड्यावर बसले नाही म्हणजे लग्न केलं नाही त्याला सुद्धा. नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया,
नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया,
नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया,
नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया.
भस्मदंड छाया तरुवराची.
भस्मदंड छाया तरुवराची, भस्मदंड छाया तरुवराची.
भस्मदंड छाया
जे घोड्यावर बसले नाही त्याला पण पैसे आवडते.
एक जण म्हणला मी लग्न केलं नाही, मला पैशाचा काय संबंध आहे? येडपठेस का रे? मालकांचं वाक्य, ऐसा कोणी दावा हे जया नावडे,
ऐसा कोणी दावा
हे जया ना आवडे,
ऐसा कोणी दावा हे जया नावडे,
ऐसा कोणी दावा हे जयाना आवडे.
कन्या पुत्र घोडे दाराधन.
कन्या पुत्र घोडी दाराधन, कन्या पुत्र घोडी दाराधन.
कन्या पुत्र दारा घोडा
त्या बाकीच्या पसाऱ्यातून तुम्ही तिघ जण खाली बसा ना, जळतान मागच्या बायाच्या शापान, कारण तुम्हाला पैसे मिळणार आहेत, मला येत, यायला येत, यायला येत, त्यायला काय बरं. पावद्यान गिरगावकर त्याला डोळे भरून विढाला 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 विढाला.
विठाल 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 विठाल.
मला कोण पाहणार आहे? दोन घंटे मी पंढरपुरातल्या मालकाचं चरित्र सांगतोय म्हणून पाहिलेत. विठाला विठाला विठाला. कारण आपल्याला ही माया सुटत नाही, याच्याकरता आपण हाक मारल्याच्या नंतर त्यानं काम ऐकावा हा आपला दर्जा नाही. तो भक्ताचं काम करतोय, भक्ताच्या हाकेला धावतोय. पुराणातला एक पुरावा सांगतो तुम्हाला. एका छोट्याशा कार्यक्रमामध्ये काही ठराविक लोक जेवायला बसली होती. घरातली घरात पंगत होती ती, आणि घरातल्या पंक्तीमध्ये शक्यतो जिथं माणसांचा सुकाळ भरपूर आहे किंवा माणसं उल्हासदार आहेत तिथं माणसं वाढतात. पण बऱ्यापैकी कुटुंब प्रणालीत, कुटुंब व्यवस्थेमध्ये घरात जेवायला असल्या महिला पण वाढीत असतात, वाढतात मावल्या. तशी एक महिला काही ठराविक लोकांना जेवायला वाढत होती. करा जरासा गोड आवाज करा, छान आहे साऊंड सिस्टीम, देव चांगलं करेल तुमचं. एक महिला वाढत होती. माझ्या माईंनो, ती तुमच्यातली एक होती, तिचं नाव होतं द्रौपदी. सात्विक, सदाचारी, पुण्यशील, पावन, विटेवरच्या मालकावर निष्ठा असणारी, आपल्या कुटुंबावर निष्ठा असणारी, आपल्या कामावर कर्तव्यावर निष्ठा असणारी अशी एक सात्विक व्यक्ती म्हणजे द्रौपदी होती. पंक्तीमध्ये भात वाढलेला आहे, पात्र टाकले, भात वाढला आणि सुरुवातीला भातावर वरण वाढल्याच्या नंतर तूप वाढत असतात. आता एका ठिकाणी मी काल्याच्या पंक्तीला गेलो. आपल्याकडे पळसाची लावलेली द्रोणा असायची, त्यावेळेला तो भात अर्धा भात द्रोणाखाली घेत होते, म्हणजे द्रोण हलू नये याच्याकरता. आता प्लॅस्टिकचा चौकोपरी द्रोण असताना सुद्धा एका बैलानं द्रोणाखाली भात घातला होता.
म्हणजे अजूनही त्याच्या डोक्यात प्रकाश पडलाच नाही. वा, आणि ते आमच्या बाजूला जेवायला बसला होता, काय नशीब आमचं गोड. <laughs> अजूनही भाताच्या त्या द्रोणाच्या खाली भात, त्या चौकोपरी, ते हालत नाही डोलत नाही काय नाही द्रोण, तरी भात कोचला त्याच्या खाली. बाकाय स्थितो उदर सुधा निवारण हितार्थायाम तन्नुलाग्रौ स्रवो स्थितो जठरानलो तृप्तावसय. असा अन्नपूर्णेच्या जेवणाच्या परिस्थितीतले काही आलेले प्रकरण. भात अगोदर खात असतात, शेवटी सुद्धा भात घेत असतात. भात वाढला, वरण वाढलं, त्याच्यावर तूप वाढायचं काम ती माऊली करत होती. डाव्या हातात बकेट आहे तुपाचं आणि उजव्या हातात तूप वाढण्यासाठी त्या बकेटात वगराळं म्हणा, तांब्या म्हणा, बुटकं म्हणा, मोठं घर होतं ना, तिथं काही तुपाची कमी नव्हती ना, त्याच्यामुळं तूप चमचा पुढच्याला लागेल एवढं तूप वाढणारी माऊली. डाव्या हाताला जी संख्या बसली होती जेवणाऱ्यांची ती अठ्याहत्तर लोक होते, अठ्याहत्तर. उजव्या हाताला जी लोक बसली होती ती छत्तीस होती. मी काय तिथला सरपंच नव्हतो, मी काय त्या पंक्तीत जेवायला सुद्धा नव्हतो, कारण आपली लायकी नव्हती तितकी. पण पुराण सांगते, पाहावे पुराणी विचारोनी, देहूतल्या मालकांचं मत आहे, पुराण सांगते छत्तीस लोक उजव्या हाताला आणि अठ्याहत्तर लोक डाव्या हाताला. त्या छत्तीस लोकांपैकी जी पाच लोक होते ते वाढणारणीचे पती होते. धर्म, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव होते. आणि अठ्याहत्तर लोकांपैकी पाच चार लोकांची नाव सांगतोय. भीष्म, द्रोण, शकुनी, दुःशासन, दुर्योधन, जयद्रथ आणि एक नाव सांगतो इन्मक. नाव ऐकलं नसेल तुम्ही कधी, वाची जा ना, मोबाईल आहेत तुमच्याकडे भितडासारखे, इचकी जा असे ते पाहत जा पुराण. त्याचं नाव होतं इन्मक. द्वापार युगामध्ये महाभारतामध्ये पंढरीनाथ बुवा सगळ्यात जास्त भडवा आणि हरामखोर कोण असेल तर इन्मक होता, इन्मक होता. भारतीय संस्कृतीमध्ये आपली स्वतःची पत्नी सोडून इतरत्र स्त्रीकडे जो वाईट दृष्टीनं पाहतो त्याला इन्मक म्हणायचं, रावण नाही म्हणायचं. रावण इन्मक हा इतका पापी नव्हता, इतका हरामखोर इन्मक होता. तो इन्मक दुर्योधनाच्या उजव्या हाताला बसलेला आहे, दुर्योधनाच्या डाव्या हाताला त्याचा मामा बसलेला आहे, तो पण हरामखोरच होता. चोवीस लोक नालायक होते, चोवीस लोक नालायक होते. ज्याला मोठं व्हायचं असेल का डॉक्टर साहेब, विद्वत्ता अधिक संगतीची सुद्धा ताकद लागते लालाजी.
किती माणसं दाखवायची विद्वान असूनही मोकऱ्याच्या संगतीला गेलेले. कुसंगे नाडीला साधू जैसा. अहो तपश्चर्या करणारी माणसं सुद्धा नालायकाच्या संगतीत वाईट, जीवन भ्रष्ट झालं त्याचं.
पतन उदार संघाचा महिमा ते जावे आधमा संत सेवी, ते जावे आधमा संत सेवी.
क्या बात है.
पतन उदार संघाचा महिमा,
ते
ते जावे
संत सेवी, ते जावे आधमा संत सेवी.
वा, अहो झुपून ज्याला हाणता येतं का त्याला ओरिजिनल शेतकरी म्हणतात, आणि झुपल्यावर बी पास पाहत नाही त्याला येडगळ म्हणतात. विठाला विठाला विठाला.
झाला झाला झाला.
वा गोड. पतन उद्धार संघाचा महिमा. आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर नुसत्या अभ्यासान मोठं होता येत नाही, संगतीचा पण परिणाम आहे. एक बाईचा इतका अभ्यास, इतका अभ्यास, रोडगे साहेब, आपलं रोडगे साहेबच ना हो, ते रोडगे म्हणले आम्हाला आमच्या तिकडचे आठवले, ते बी डॉक्टर साहेबच आहेत. पाकशास्त्रात तिची पीएच डी झाली. मोठा शब्द आहे पीएच डी. पाकशास्त्रात इतकी इतकी नाविन्यपूर्ण, इतकी नाविन्यपूर्ण. विद्वान नाही का ती? फार विद्वान. पण पूर्ण स्वयंपाक झाल्याच्या नंतर वाढायच्या टायमाला लाईट गेली आणि दिवा लावला आणि दिव्याची वात वरी करताना बोटानच केली. आता बोटानच करावं लागते ना, पण दिवा होता राखेलचा. पुन्हा हात धुवा का नाही, त्यानंच शिरा वाढा, त्यानंच भात वाढा, त्यानंच पोळ्या वाढ्या. एक थेंबभर राखेलची संगती झाली तर अख्ख्या गावरान तुपातल्या स्वयंपाकाची माती करून टाकली. राखेल काय तिने चमचा दोन चमचे थोडेच ओतलं, बोटाला चिटकलच किती का असेल तिच्या, पण तितकाच राखेलचा संघ झाला तर अख्खा स्वयंपाक मातीत गेला. कसे खाते नो. आणि वाईटाचा जास्त पावर असतो बरं, जास्त पावर असतो. शंभर लिटर दुधाचं दही करायचं असेल तर इर्जन किती टाकते? होय सकुबाई, मंजुळाबाई, द्वारकाबाई, अंतिकाबाई, वत्साबाई, कांताबाई, दुर्गाबाई किती टाकते? वीस एक लिटर, अर्धा चमचा. मग शंभर लिटर दुधाचं दही करायला एक अर्धा चमचा ताक जर असेल तर त्याची पावर किती आहे? शंभर लिटरला आपल्यासारखं करतोय.
ऐंशी ट्रॅक्टर कांदे होते, ऐंशी ट्रॅक्टर कांदे. माझ्याकडे नाही, आपली काय लायकी इतकी पिकवायची, लावल्या होते ना मलाही तितके, चांगली शेती आहे. ऐंशी ट्रॅक्टर कांदे, त्याच्यात दहा कांदे सडके टाकले, पाच सहा ट्रॅक्टर कांद्याचा भुगा करून टाकला दहाच कांद्यानं. म्हणून मला वाटतंय चांगल्या कांद्यानं सडक्या कांद्याच्या जवळ गेलं नाही पाहिजे. चांगल्या कांद्यानं सडक्या कांद्याच्या लांब राहायचं. तरी सडका कांदा म्हणला मला भेल म्हणलं तरी हरकत नाही, म्हणलं ना तुम्हाला भेल तरी हरकत नाही, पण मोठं व्हायचं असेल तर संगतीचा परिणाम. राजे हो, इतका इन्मक नालायक होता. चला, संगतीनं माणूस मोठा होत असतो. दुर्योधन हा पापी नव्हता, पण दुर्योधनाला तेवीस वाईट लोकांची संगत झाली म्हणून दुर्योधन आजही पुराणात दुर्योधनाचं नाव घेतल्याच्या नंतर त्याच्याकडे बघण्याचा, त्याचं नाव ऐकण्याचा दृष्टिकोन डॉक्टर साहेब बदलतो. मुळात हा वाईट नव्हता, संगतीचा परिणाम आहे. संगत चांगल्याच्या सानिध्यात माणसं मोठी होत असतात, मोठी होत असतात. रामायण चालू आहे ना? हो. मला असं वाटतंय वाल्या इतका पाप करणारा मी जन्माला आलोय तसा टीव्हीवर पेपरवर माणूस पाहिला नाही. आपल्याकडे किती खून केल्यावर अटक करतेत? एकच ना? हो. पुन्हा सोडतेत का? एक एक खून केल्यावर एक खून, एक एक एक. वाल्यानी किती खून केले एकाही रामायणकारानं सांग.